सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. प्रणिता पाटील मुंबईवरून बघा ताईंनी छान अशी बघा अष्टलक्ष्मीची डिश ऑर्डर केली आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. त्याचबरोबर बघा ताईंचा कुंचनसुद्धा आहे, त्यांनी कुंचन सेवेसाठी डिश घेतली अष्टलक्ष्मीची बरं का आपल्याकडे. बघा सुंदर असं धनलक्ष्मी कुंचन स्टॉकआउट होते, पण सध्या आपल्याकडे बनवून भरपूर आलेत, त्यामुळे तुम्ही शॉपलासुद्धा येऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी विष्णू लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती ऑर्डर केलेली आहे आपल्याकडं. लक्ष्मी मातेची बघा कमळातली मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा स्वामींच्या चांदीच्या पादुका आणि स्वामींची पितळेची मूर्ती नित्य अभिषेक ताईंना करण्यासाठी ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे चांदीचे निरांजन घेतलेले आहे तुपाचे दिवे लावण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे दोन चांदीचे सुंदर निरांजन घेतलेले आहेत. एक छोटंसं त्यांना कुणाला तरी दान द्यायचं आहे, दीपदान सर्वात श्रेष्ठ दान असतं, छोटा दिवा आहे. त्याच्यामध्ये बघा मोराचा सुद्धा हळदी कुंकवाचा करंड घेतलेला आहे, चांदीचा मोराचा चांदीचा हळदी कुंकू करंडा ताईंनी घेतलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे गुरुपौर्णिमा स्पेशल आणि कुंचन सेवेचं साहित्यसुद्धा ताईंचं चांदीचं आहे बरं का. तर तुम्ही सुद्धा कुंचन सेवा घेण्यासाठी तुम्हाला रिप्लाय द्यायला थोडा वेळ लागेल, कारण 5000 मेसेजेसच्या वरती मेसेजेस रोज असतात. त्यामुळे बघा तुम्ही पुन्हा पुन्हा मेसेज केला तर रिप्लाय मिळेल, किंवा तुम्ही आमच्या शॉपला पुण्याच्या व्हिजिटसुद्धा करू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
पाठवताना 6 वाजले.